नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस मार्च सायंकाळचे साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील कोणत्या भागामध्ये, कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे त्यावरचा हा अंदाज. सर्वात प्रथम जर काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर गडचिरोली, चंद्रपूरमध्ये ह्या पावसाच्या सरी ह्या झालेल्या दिसत आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी हवामान कोरडे पाहायला मिळालेलं आहे. तसेच काल दिवसाचं तापमान जर पाहिलं तर पुन्हा एकदा तापमानात वाढ आहे. अकोला चाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, सोलापूर चाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, बीड एकोणचाळीस पूर्णांक तीन, नंदुरबार एकोणचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस अशा प्रकारे तापमान वाढ वा होत आहे. इकडे अमरावती एकोणचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस किंवा इकडे मुंबई सांताक्रूज तेहतीस पूर्णांक आठ, मुंबई कुलाबा बत्तीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस या ठिकाणी अजूनही पश्चिमेकडील समुद्री वाऱ्यांमुळे तापमान नियंत्रणात आहे. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर पूर्वेकडून वाऱ्याचा एक कमी पट्टा हा अशा प्रकारे दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास बनत आहे. परिणामी ढगाळ हवामान, काही ठिकाणी पावसाच्या सरीसुद्धा राज्यात सक्रिय झालेल्या आहेत. या सरी दक्षिणेकडील भागांमध्ये ह्या विशेष करून पाहायला मिळत आहेत. आणि उद्या जे काही हवेचं जोड क्षेत्र आहे किंवा पूर्वेकडून वारे येणाऱ्यांचा कमी दाबाचा पट्टा जो आहे तो दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास बनेल. परिणामी दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तरेकडील कर्नाटकचा भाग आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता दिसते. सोबतच हलकी गारपीटही होऊ शकते. आपण डिटेल पुढे पाहणारच आहोत. पण सध्या जर ढग पाहिले तर इकडे धाराशिव, सोलापूर, सांगली आणि बेळगावचा भाग आहे या ठिकाणी ढगाळ हवामान जास्त करून पाहायला मिळतंय. काही प्रमाणात ढग इकडे गडचिरोलीमध्ये सुद्धा आणि इकडे लातूरमध्ये दिसत आहेत. मात्र जर पावसाचा अंदाज पाहिला तर हे ढग दक्षिण पश्चिमेकडे अशा प्रकारे सरकत आहेत. परिणामी बार्शी, मोहोळ, उत्तर सोलापूर, मंगळवेढा, पंढरपूर, जत, कवठे महांकाळचे काही भाग, मिरजचे अतिपूर्वेकडील थोडेसे भाग आणि मग बेळगावचा अथणी कागवाडच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी दिसते. इकडे अक्कलकोट, तुळजापूर किंवा उमरगा या तालुक्यांमध्ये सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच गडचिरोलीतही अतिपूर्वेकडील टोक आहे गडचिरोलीचं, तर या ठिकाणी सुद्धा थोडासा पाऊस अपेक्षित आहे. काही ठिकाणी दुपारी पाऊस गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा झालेला आहे.
आणि ढगाळ हवामान सांगली, कोल्हापूरच्या भागांमध्ये पाहायला मिळते. सातारच्या दक्षिणेकडील भागांमध्ये सध्या ढगाळ हवामान पाहायला मिळते, मात्र यापासून विशेष पावसाचा अंदाज या ठिकाणी नाही. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर सांगितलं की पूर्वेकडील वाऱ्यांचा प्रभाव दिसतोय, त्यामुळे सातारा दक्षिण आणि पश्चिमेकडील भाग, रत्नागिरी अतिपूर्वेकडील घाटाचे भाग, सिंधुदुर्ग अतिपूर्वेकडील घाटाच्या आसपास, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, सांगलीचे पश्चिम भाग हा जो पट्टा असेल या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचे ढग विकसित होतील. परिणामी जोरदार वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपीटही या पट्ट्यात खास खास करून पाहायला मिळू शकते. तर सांगलीतील राहिलेले भाग आहेत, बेळगावचे राहिलेले भाग, कोल्हापूरचे राहिलेले भाग या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची थोडीफार शक्यता आहे. तसेच धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये स्थानिक पातळीवर ढग निर्मिती झाली तर दक्षिण भागांमध्ये थोडाफार पाऊस शक्यता ही उद्यासाठी दिसते. बाकी राज्यातील उर्वरित ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. उद्या सकाळी सुद्धा आपण काय बदललेले अपडेट असेल तर त्याबद्दलचा अंदाज देऊच. तसेच तापमान जर पाहिलं तर नाशिकपासून पुणे, अहिल्यानगर, सोलापूरचे उत्तर भाग, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, बीड, परभणी, हिंगोली, नांदेडच्या भाग आहेत आणि पश्चिम विदर्भ असेल, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या भागांमध्ये तापमान वाढ पाहायला मिळेल. तापमान एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान पोहोचण्याची शक्यता आहे. तर ज्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी तापमान हे थोडंसं तुलनेने कमी राहील, साधारणतः छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते, पण या ठिकाणी उकाडा मात्र जास्त जाणवेल. कोकण किनारपट्टीला बत्तीस ते चौतीस आणि उत्तर कोकणाच्या किनारपट्टीपासून दूर असलेले भाग आहे त्या ठिकाणी तापमान अडतीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तिकडे पाऊस झाल्यामुळे सोलापूरचं तापमानात दक्षिणेकडील भाग आहे, सोलापूर शहराच्या आसपास तापमानात काहीशी घट राहील. लातूर, नांदेडकडे तापमान छत्तीस अडतीस अंश सेल्सिअस, नागपूरच्या आसपासही तापमान अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज दिसतोय. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.